म्हणजे नटरंगपासून माझा असा विचार होता की ते एक मातीतलं होतं आणि मला खूप जणांनी दाद दिले होते. म्हणजे त्याचे लेखक जे होते त्यांनीच म्हटलं होतं की अरे तुम्ही कोल्हापूरचे का, ते संवाद वाचून.
हो.
तर मला असं वाटलं की माझ्या मातीतलं मी का नाही करणार जर वेगळ्या. आणि ते इतकी वर्ष दबून राहिलेल्या सगळ्या गोष्टी असतात की हे कुठेतरी आलं पाहिजे. हे नारबाच्या वाडीमध्ये मी छोटासा dashavatar आणण्याचा प्रयत्न केला होता, पण अख्खा त्या विषयावरचा सिनेमा, कारण लहानपणी ह्याने जसं म्हटलं, आम्ही एकदा मार्चमध्ये गेलो की जूनमध्ये शाळा सुरू व्हायच्या आधी आणायचे आम्हाला पकडून, तर तेव्हा त्या सगळा सीझन तो दशावताराचा असतो.
हो. हं. हं.
तर आम्ही दर रात्री भावंड कुठेतरी, आणि मग ते dashavatar पुढून पाहण्यापेक्षा आम्ही मागून खूप पाहायचो.
हं.
म्हणजे मागे ते रंगपटात बसलेले असतात, स्त्रीपात्र पुरुषच करत असतात, त्यांच्या गप्पा सुरू असतात, त्याच्यातली गंमत असते ना त्यांची तयार होण्याची घाई, मग आम्हाला ते पिटाळायचं तिकडनं, पण आम्ही तिथेच पुढे जाऊन कधीच बघितलं नाही.
अच्छा. हो, बरोबर. हं. हं.
तर तो सगळं मला असं वाटलं की इथे संधी आहे ते सगळं आणायला, लोकांनी जे पाहिलं नसेल ते, त्यामुळे माझ्यासाठी पर्वणी होती ती अक्षरशः.
हं. वाह! आणि आता जी काही गाणी आउट झाली, एक रोमॅन्टिक नंबर आहे आणि एक औशीचा घो आहे, त्याच्यामध्ये इतकं तुम्ही इतकं सुंदर पद्धतीने, मला वाटतं मी ते त्याची एक लाईन आहे की काय सांगू बापा माझा गुणाची माय, किती किती वेगळं आहे हे.
हो, मावशीचा भाऊ. हा, बाप माझा गुणाची माय, कारण तो आई वेगळा आहे ना मुलगा, तो आई आणि बाबा दोन्ही होऊन त्याने वाढवलंय, तर त्यामुळे त्याच्यासाठी तो बाप आहे, पण गुणाची माय पण तोच आहे असं. तर काही काही शब्द कोकणातले मला वापरता आले त्याच्यामध्ये.
वा. हम्म.
ह्याचं जसं रानं बिल्लोरी, मला ते गाणं आल्यापासून मला इतक्या लोकांनी इनबॉक्समध्ये की हा शब्द तुम्ही कुठून आणता, शब्द तुम्हाला शब्द कुठे सापडतात वगैरे. तर खूप खरं तर ना मी तेच सांगतो की कोकणात गेलो की आम्ही 12-13 जूनला सुरू व्हायच्या शाळा, आणि मृग नक्षत्र मिरक म्हणतात तो साधारण 6-7, तर पहिला पाऊस बघून आम्ही यायचो.
कुठे सापडतात गुरुदेव मला सांगता? हम्म.
तो पहिल्या पावसात काय व्हायचं की सगळं हिरवगार रान असतं, त्यावर धूळ असते पानावर, तर पहिला पाऊस पडलं की पानं स्वच्छ होतात आणि मग सूर्यकिरण पडलं तर ते ग्लो होतं, तर अख्खं रान चमकताना दिसतं.
हम्म. स्वच्छ होतात.
तर ते व्हिज्युअल माझ्या लहानपणीचं ते मी इथे पहिलं आणलं की हा म्हणाला निसर्गातला हे दाखवायचं ऋतूंचा.
अच्छा. हम्म.
तर पहिलंच ते ही दोघं यंग आहेत ना आणि ते आजोबा, तर तो अख्खा प्रवास आहे ऋतूचा.
वा.
तर ते शब्द मला तिथेच सुचले, रान बिल्लोरी तो शब्द सापडला.
वा. पण निसर्गाची याच्यात खूप मला वाटतं महत्वपूर्ण बाजू आहे लिखाणामध्ये, तर ते पावसाळ्यात सगळ्यात जास्त लिखाण होत असेल.
आणि खूपच आहे निसर्ग, हो सगळ्यात जास्त ते, हो लिखाण, गाणी, कविता. जर मेघांच्या ओल्या चिंब कावडी, मी कालही सांगितलं याला, म्हटलं की खूप जुन्या काळातलं कोकण जर बघितलं नसेल लोकांनी तर त्या काळामध्ये पंप लाईट नव्हते, पेट्रोमॅक्सवर हे व्हायचं, dashavatar व्हायचं, आणि झाडांना पाणी घालण्यासाठी विहिरीतून कावडी भरून बागेत नेलं जायचं.
हा. हम्म. हम्म. हम्म.
तर ते कावड जिथे जाते तिथे पाणी पोचतं आणि ते कोरडं जातं. तसं पहिला पाऊस येतो तेव्हा ते ढग जातात, ते पाणी घेऊन चालले, म्हणून ते मेघांच्या ओल्या चिंब कावडी हो.
हम्म. वा.
तर ते त्या त्यावेळी जपलेलं जे होतं आणि ते कुठे वापरायचं असं होतं. तर सुबोधमुळे मला ती संधी मिळाली की ते सगळे शब्द आणि पुन्हा लोक, मला गीतकारासाठी ते असतं की जे शब्द व्यवहारात नाही आहेत, हळूहळू कालबाह्य होत चालले, तर गीतकार हा एकमेव माणूस असतो, कारण तो सर्व स्तरापर्यंत पोहोचतो.
ते वापरता येईल. हं.
अगदी लहान मुलापासून वेगवेगळा तो हमाल असो, हे असो, ते उच्च शिक्षित, ते शब्द व्यवहारात तुम्ही आणू शकता.
हं.
तर मला जेव्हा जेव्हा संधी मिळते, जसं बहरला मधुमास असेल, तर मी ते शब्द पुन्हा आणायचा प्रयत्न करतो.
हं. वाह! किती छान. आणि ती शब्दांची जादू गाण्याला एक वेगळी महत्त्व निर्माण करतं.
त्यामुळे हो.